नमस्कार, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Anganwadi workers news, anganwadi सेविकांसाठी मोठी खुशखबर, पेन्शनसह 1.75 लाखापर्यंत ग्रॅच्युटी मिळणार अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आपल्या मित्रपरिवारासुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकार अंगणवाडी सेविकांसाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार आहे. तसेच सरकार अंगणवाडी सेविकांना ग्रॅच्युटी देखील देण्याच्या तयारीत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 1,55,000 पासून ते 1,76,000 पर्यंत ग्रॅच्युटी मिळण्याची शक्यता आहे. शिंदे सरकारच्या निर्णयानुसार राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना यांचा लाभ मिळणार आहे. विभागाकडून पेन्शन किती द्यायची यावर सल्लामसलत सुरू आहे. येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महिला व बाल विकास विभागाचा प्रस्ताव येण्याची दाट शक्यता आहे. किती जणांना लाभ मिळणार पहा मित्रांनो. अंगणवाडी सेविकांनी संप सुरू केल्यानंतर सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या निर्णयाने 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत. या निर्णयामुळे 1,10,000 अंगणवाडी सेविका आणि 90,000 मदतनीस यांना पेन्शन योजना आणि ग्रॅच्युटीचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, यानंतरची बातमी आपल्या मित्र परिवारापर्यंत सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.